अखेर अनेक दिवसांच्या चर्चांनंतर काँग्रेसला सोडचिठ्ठी देत milind deora यांनी shivsena Shinde गटात प्रवेश केला. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी milind deora आग्रही असल्याचे सांगितले जात आहे. मात्र Thackeray गट ही जागा सोडण्यास तयार नसल्यामुळे अखेर milind deora यांनी हा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. यावरून काँग्रेस नेत्यांनी milind deora यांच्यावर जोरदार टीका केली आहे. यातच आता Thackeray गटातील एका नेत्याने मोठा दावा केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मुंबई महापालिकेतील दहा माजी नगरसेवकांसह मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेत त्यांनी जाहीर प्रवेश केला. राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेला सुरुवात झाली असतानाच काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विरोध करणे इतकेच फक्त काँग्रेसला माहीत आहे, असा आरोप करतानाच जर काँग्रेस आणि Thackeray गटाने सकारात्मक मेरिट आधारित राजकारण केले असते तर eknath shinde आणि मला इथे येऊन बसावे लागले नसते, असे milind deora यांनी नमूद केले. यावर आता Thackeray गटाचे नेते आणि खासदार विनायक राऊत यांनी प्रत्युत्तर दिले. प्रत्येक पक्षात असा टाकाऊ माल असतो, घाण निघून जाते ते बरे झाले. लोकसभा निवडणुकीआधी हा पहिलाच मोठा पक्षप्रवेश आहे. महाविकास आघाडीला असे अनेक धक्के बसणार आहेत, असा दावा शिंदे गटाकडून करण्यात येत आहे. यावर बोलताना विनायक राऊत म्हणाले की याला आम्ही धक्के मानत नाही. प्रत्येक पक्षात असा टाकाऊ माल असतो, ही घाण निघून जाते ते बरे झाले. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सर्वात आधी milind deora यांच्या वडिलांना म्हणजेच मुरली देवरा यांना मुंबईच्या महापौरपदी बसवले होते. अशी ब्याद आम्हाला शिवसेनेत नको होती, ते आमच्याकडे येण्याचा प्रयत्न करत होते, असे विनायक राऊत यांनी म्हटले आहे. काही दिवसांपूर्वी ते म्हणाले होते की मला दक्षिण मुंबई मतदारसंघातून लोकसभेचे तिकीट द्या, मी तुमच्याकडे येतो. आमच्या पक्षात येण्याची इच्छा व्यक्त केली होती, परंतु आमचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे दक्षिण मुंबईचे स्थानिक खासदार अरविंद सावंत यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. त्यामुळे milind deora त्या दुकानात गेले जिथे त्यांना विकत घेण्यास तयार होते. देवरा शिंदे गटात गेले असले तरी दक्षिण मुंबईतील मुंबईकर जनता त्यांचा सुपडा साफ करेल. देवरा यांना भविष्यात संसद कधीच दिसणार नाही. अशा पद्धतीने मुंबईकर त्यांचा पराभव करतील, अशी टीका विनायक राऊत यांनी केली होती. यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी एस एम मराठीला जरूर सबस्क्राईब करा.